हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता वाजलेत 8 आणि आज आहे मंगळवार आणि अमावस्या पण आहे. तर बघा, पितांबरी ही लावायची देवाला आणि उंबरा पूजन वगैरे करून घेतलं, दोन्हीकडचं पण लेपन वगैरे करून. आणि आता श्रावूचा आणि आमच्या ह्यांचा स्वयंपाक आहे. रांगोळी ही सगळं लवकर उठले तरी बघा भट्टी वगैरे होती, मशीनला लावली. आता कणिक मळायची चालू आहे. चहा वगैरे झाला, देवपूजा बघा मस्त अशी झालेली आहे, प्रसन्न वाटते धूप दीप असले जरा असं वेगळं. आणि आज आहे माझा उपवास, कारण सवासी नाही इथं भावकीमध्ये मळ्यात, त्याच्यामुळं दोघांपुरता स्वयंपाक तर करायचा आहे. आणि स्वयंपाकाला पण बोलवलंय तिकडं, तर जायचं आहे, आवरायचं चालू आहे. कपडे वगैरे अजून धुवायची ती निम्मी अर्धी पॅन्टी वगैरे भट्टीच्या राहिले आणि घरची, आणि मशीनला लावलेत पांढरी कपडे तर काढायची ती. तर म्हणलं पहिला श्रावूला तास असल्यामुळं पटापटा आवराव आणि श्रावूचा डबा वगैरे करून मग राहिलेली कामे करता येते. झाला नाही तुमचा चहा नाश्ता? तर वाजले 8 आणि इतकी थंडी वाजते, असं हवा सुटली एकदम गार. बघा, थोडीच कणिक आज मळायचे, त्यामुळे अंदाज सापडत नाही मोजकं मोजकं करायला. माणसं कमी झाली का काय म्हणते तसं सगळंच कमी असते. स्वयंपाक पिठं पण संपत नाहीत लवकर, नाहीतर 8-10 दिवसाला, 8-9 दिवसाला लगेच दळायला लागते दुसरं. तर बा भाजीला तर किती दिवस झालं काहीच नाही, त्यामुळे लई भाजीच टेन्शन आहे. आता श्रावूला ना बेसनची पोळी बनवायची डब्याला आणि ह्यांना आता रात्रीची भाजी आहे पनीरची आणि बघू दूध वगैरे खावा म्हणते, कारण एकट्यासाठी परत की काय करत बसायचं. बघा आज ना माळा होती ना एक छोटी, म्हणजे आणलेली आम्ही रविवारी, तर देवघराला लावली, अजून छान वाटते असं मस्त. तर आज एकदम मला खरं अजून जास्त फ्रेश वाटायले, कारण सकाळी मी आज जरा लवकर उठले, नाहीतर काल इतका त्रास झाला ना कामाचा, गडबड गडबड होते. बघा, लवकर उठेल तेवढं खरं फ्रेश पण वाटतं आणि कामं पण पटापट उरकते, ती चिडचिड होत नाही महत्त्वाची. असं आहे. आता चला पटापट चपात्या बनवून घेते आणि भाजी बनवते. श्रावूच्या वेण्या घालायचे, दोन रोज वेण्या घालायच्या, मग ते आधी 8 तास असतोय, लय अवघड आहे, नाहीतर परत आणि चुकाचुकी होती आमच्या श्रावूची, भांग चुकला हे चुकला असतंय असं. कामं झाली सगळी उरकली मस्त अशी, किचन ओटा धुतला. आता काय सुद्धा याच्यावर करू वाटत नाही, घाण करायला नको वाटते. गॅस धुतलं, सगळ्या शिगड्या वगैरे त्याच्यावरच्या स्टँड धुतलं, परत भांडी धुतली, किचन ओटा धुतला वरून आणि सगळा मस्त टकाटक. आणि इकडं बघा फरशी पण पुसून घेतले. तर अमावस्या वगैरे म्हणलं तर किती का वेळ होईना म्हणलं फरशी पुसायची. कपडे वगैरे वाळत घातली, सगळं आवरलं. श्रावूचं कसं, श्रावू लवकर गेले तर बघा कपडे अजून वाळते, ते एका टपात कपडे येते अजून.
इथं घातलं जागा नाही, त्यामुळं ठेवलं तिथं झाकून टपात कपडे. तर ह्याने आता दुपारी आल्यावर घालतील उन्हात, कारण वाळलेलीच असते ती मशनीतली. इथली घातली का वरती घालायची आत्ते असल्यावर, पण परत उडली वाऱ्यानं कुठं गेली पलीकड ही असं गिऱ्हाईकाचे कपडे, त्यामुळे म्हणलं नको आपलं आपलं इथंच वाळतेत लगेच. आणि मशनीतले कपडे तर लगेच वाळलेलीच असतात, लगेच वाळतेत. आता उन्हाळा असल्यामुळे एवढा काय विषय नाही. आवरले मी. तर चला आता सगळी कामं झाली ती. तर ह्यांनी काय आलं जेवतील, माझा तर काय उपवास आहे. तर चला मग आता म्हणलं भेटू पुढे कार्यक्रमाच्या ठिकाणी. सवासण्याचे तर जायचं आहे, स्वयंपाकाला बोलवलं आहे, पोळ्या वगैरे असते सगळंच करायला. तर भरपूर सवासणी असल्यावर जे म्हणजे भरपूर स्वयंपाक असतो. तर जाऊबाईंचं आवरते, राधाताईंचं तर म्हणलं तोपर्यंत व्हिडिओ घ्यावं. तर बघा साड्यांना फॉल आणायला गेलते मी, तर साड्या आल्या त्या तुम्हाला दाखवते. तर बघा ह्या साड्या आल्या त्या 5-7, ह्या दोन वेगळ्या आहेत, त्या वेगळ्या गिऱ्हाईकाच्या आहेत ह्या दोन. आणि ह्या सगळ्या अशा मस्त काटापदराच्या वगैरे साड्या आहेत त्या. ही बघा ही आहे, परत ही अशी वाली एक आहे, एक दोन, ह्या दोन, ह्या तीन आहेत त्या. ही येलो आहे, ही 5 आहेत त्या आणि ही 6 आहेत त्या. बघा 6 आणि 1 7, 7 साड्या आहेत त्या. तर सगळ्यांना फॉल लावायचा आहे. तर फॉलला दुकानच बंद आहे त्यामुळे मी माघारी आली. आणि हे ते एक आणलेला फॉल आहे, साडी लावायचा आहे, ही पण राहिलं आहे माझ्याकडनं. तर आता कधी होते बघा. तर चला मग असं मस्त आवरले, देवपूजा वगैरे मस्त अशी झालेली आहे. तर चला मग आता भेटू पुढे तिथंच. राधा त्यांचं आवरले का बघते. तर बघा आम्ही इकडं मस्त स्वयंपाक बनवून आलेला आहे. इथं बघा मका बिका कशी आहे. तर उज्ज्वल ताई चालले फेर फटका मारायला. आणि आमचा डॉगी पण इथं आहे बघा. आमचा नाही ही, असाच कोणाचा तर आहे.
जरा डॉगीला प्रेमानं बोला जरा.
उज्ज्वल ताई कोणाचाही
आपलंच आहे, आत्तीच आहे.
हाय होय आताच आहे. आणि इकडं पूल झालाय तयार.
राधे, विहीर इथं आहे.
तर पोळ्या वगैरे झाल्या आमच्या. आता आम्ही आलो इकडं थोडंसं.
अगो बंधारा घातलाय राधा ती. हो का?
हां ते बंधारा आहे तिथं बघा, मका बिका त्यांचीच आहे, ऊस पण त्यांचाच आहे. राधा उद्या तर बघूयात
नालायक का? तुम्ही असं टाकता का?
ना.
तसं टाकू नका बाई, क्रॉप करून टाकाव.
तर बघा कशी कॉमेडी चालू आहे आमची.
ऐक ऐक ऐक, ही कशाचं झाड आहे?
ती आगागीचा पाला
हो.
हे चल रे.
ए नाही बाई, याच्यातले.
वाव सो ब्युटिफुल, कसलं भारी आहे ती झाड कसलं.
नको, सो ब्युटिफुल लई होते वर, आपण रानात आलो या. हे कशा झाड आहे एवढं?
हा बरं असं फुसवायला लागले तिकडे.
वाव, ही किती सुंदर झाड आहे. अगं हा वेळ तर आगागीचा पाला आहे रे.
बघा कसलं मस्त पक्षाने घरटं केलं इथं. तर आमची कॉमेडी चालू आहे इथं. राधाताई अहो त्यांना माहिती आहे उज्ज्वलताय. तर इकडे बघा उज्ज्वलताई सांगायला लागले, ते ताई आलेत. या हळू निवांत.
हा ती या इकडून.
तर आम्ही इथं मज्जा मस्ती करायला लागलोय. कंटाळा आला आम्हाला स्वयंपाक वगैरे करून. हा ना राधाताई? हो हो. मग कसली आले इकडं पण. तर इथं वांग्याची झाडं इथं मस्त मस्त मस्त.
पाणी बंद झालं वाटतं. झालं की.
चिक्या
तिच्या लय छान आहे, गरीब आहे.
हाय कर.
गरीब आहे.
मग गरीब आहे का? तर बघा वाजले किती आमचे आता चाललं बघा. आणि आले तर <laughs> आज चहा प्यायला नाही तर चहा केला नाही तर चहा म्हणजे श्रावणीने पण दिला नाही चहा. मोबाईल घेऊन आले पप्पाकडनं आणि आज 7 वाजले तरी चहा घ्यायला आले की चहाची तुला पिवडी झाली या माणसाला. अवघड आहे, लय अवघड आहे.
एवढी चर्चा चालू.
<laughs> म्हणून म्हणलं व्हिडिओ बनव की बघा चहा प्रेमी आमचा माणूस किती आहे. <laughs> मग काय तर मी म्हणते कसं काय जेवायचं झालंय की आज जाणार आहे का जेवायला? नाही नाही जाणार.
हो, फोन आला तर.
तर बघा चालू आहे आता दिवा वगैरे लावून घेतला.
पप्पा हॉटेलला जाऊया.
हा हॉटेलला जाते तर अगरबत्ती वगैरे लावायची. अगरबत्तीचा पुडा आणायला पाहिजे होता, पाठवून द्या सार्थक असला तर.
चला मी
तर चला मग म्हणलं असंच छोटासा काढा व्हिडिओ, कारण ह्याने बघा चहा दिला नाही तर आज चहा प्यायला आले तर हॉटेल सोडून इकडं घरी चहा प्यायला आले तर काय.
घरी दूध लय असते.
हा घरी दूधले असं चाललं बघा.
दुधाला पाहिजे.
आम्ही दोघं चाललो तिकडे.
हा जसराव अगरबत्ती आण. तर चला मग पुढे शुभम कृत्य करून काय पाहिजे, काडीला अगरबत्तीच नाही, काडी कुठली द्यायची.
काटकी.
तर दिवा वगैरे लावायचा, बाहेरची लाईट वगैरे लावायची. बघा वेळ झालाय जास्त, अंधार अंधार पड गया. श्राव लाईटला दिवस मोहळलाय.
अरे अंधार तर पडू दे.
चला वाळले ती काय वल्ले ती नाही असले नाही म्हणा बापाला.
फादर, ओ फादर.
चला माझ्या साड्या श्रावणी सगळे ती पिशवी घेऊन जाऊन साड्या फॉल आणखी सकाळ
ती काय थांब माझ्या अगरबत्ती.
राहू दे, संध्याकाळच कळत नाही मॅचिंग.
अगरबत्ती.
तर बघा कोथिंबीर आलती तर मी कोथिंबीर पण आल्या आल्या घेतली. तर मॉर्टिन लावले बघा, कारण इतकं मच्छर झालं. कसली भारी मस्त आहा एकदम अशी कशी म्हणते देशी कोथिंबीर आहे. 5ला एक पेंडी, किती दिवसात 5ला पेंडी मी बघितल्या नाही तर 10लाच पेंडी आहे. त्या स्वस्त झाले वाटते आता उन्हाळ्यात परत अजून महागल, कारण परत कोथिंबीर नसते त्या. त्या आता मस्त अशी निवडून ठेवायची, ह्याला हिरवी गार गार अशी लुसलुशीत आहे कोथिंबीर. की असं काय भाजी करू किती करू असं झाले, कारण आम्ही भरपूर दिवस झाला आता दोन ही झालं मंडई आणली त्या मम्मीने मला शेतातली आणून दिली ती. तर त्यावेळेस तेवढीच मग मी केली शुभम करते ती म्हणायची चला वेळ झाला बोलायला काय टाईम नाही, अंदाज लगेच पडतोय. स्वयंपाक काय आहे पण ह्यांनी पण जायचेत काय होते काय माहिती, पण भाजी वगैरे तर बनवायला लागली नाही तर दूध पोळी वगैरे खातील. आमच्या तिथं 5 पोळ्याचं ताट असते कटाचं. ए श्रावणी 2 अगरबत्ती आण बरं का, त्या दिवशी आणलेल तशान. आणि तर 5 पोळ्या म्हणले मी तर अर्धी पोळी खाली, भाजी भाकरी सगळं असते. मायाका देवीच्या सवासने असल्यामुळे त्याला सगळं असते. तर काय काय खायचं, खीर पण असते. मग आता खीर दिले, पोळ्या आहेत पहिल्या माझ्या ताटाच्या आलेल्या, तर मी काही पोळी आणली नाही, नाही म्हणत होते त्या, पण सासूबाई नको म्हणलं. आणि मग चला भाजी पण आहे आणि जाऊ पण लागते माझी, ती पण लई करते श्रावणीला. तर नाही मग खीर श्रावणीला द्या म्हणले, श्रावणीला आवडते भात आमटी, मला म्हणते खीर कशाला आणली, भात आमटी आणायची नाही का. पण कशाला म्हणलं एवढ्यासाठी सगळं आणत बसायचं, ह्याने पण जायचं म्हणून नाही आणली. पण तिनं तसे म्हणले खीर नाही आवडत मला, भात आमटी का नाही आणली तू. लेकरांचं एवढं खास पण तिला खरंच पहिलं आणि तिकडं जास्त खायची, गोड नाही लय तिला आवडत खायला. तर डास मग घरात यायला लागले, तर मी आता दार बंद करते बघा. तर चला मग आज स्वयंपाक नाही काय नाही, कपडे तर वाळवले ह्यानी आणि थोडी राहिले तेवढे, आणि इथं ढीग टाकलाय बाहेर वाळवायला, म्हणजे वाळवून. तर चला कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्कीच कमेंट करून. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर वाजले 6:45. तर आमचा चहा वगैरे आत्ता झाला मस्त, कारण करणार नव्हतं चहाचं काहीच नव्हतं, ह्याने आल्यामुळे चहाचा घाट घातला आहे अजून डबल. आणि मग त्यांना चहा केला नाही, तर श्रावणीने पण केला आणि मी पण केला नाही चहा. तर चला मग बाय सगळ्यांना, गुड नाईट.